राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा धडक मोर्चा.
आगे बढ़ो, सुप्रिया ताई, ताई आगे बढ़ो, सदा मामा आगे बढ़ो, सदा आगे बढ़ो, प्रमोदजी बोराडे आगे.
Ambernath Anandnagar M I D C तसेच वडोलगाव व चिखलोली एम I D C मध्ये अर्ध्यापेक्षा जास्त रस्त्यावरील खांबावरच्या लाईट बंद आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात रात्रीच्या वेळी अपघात होत तसेच अनुचित प्रकार देखील होत आहेत. या सर्व लाईटी एम I D सीने त्वरित सुरू कराव्यात म्हणून शुक्रवार दिनांक तेरा डिसेंबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता कार्यकारी अभियंता एम I D C कार्यालयावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे कामगार सेल ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष प्रमोद बोराडे यांच्या नेतृत्वात व अंबरनाथ शहर अध्यक्ष सदामामा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली धडक मोर्चा काढण्यात आला होता. सदर मोर्चेस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अंबरनाथ शहर अध्यक्ष सदामामा पाटील, कामगार सेल ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष प्रमोद बोराडे, विधानसभा क्षेत्र अध्यक्ष गणेश गायकवाड, महिला अध्यक्षा पूनम शेलार, कार्याध्यक्ष बळीराम साबे, प्रदेश उपाध्यक्ष शरद जावळे, सरचिटणीस धनंजय सुर्वे, युवती अध्यक्षा गौतमी सूर्यवंशी, ओबीसी सेल अध्यक्ष विनोद शेलार, कामगार सेल तालुका अध्यक्ष आशुतोष पाटील, प्रदेश सचिव विनय मिश्रा, सरचिटणीस रवी शिंदे, कामगार सेल उपाध्यक्ष प्रशांत पाटील, उपाध्यक्ष ऋषभ गायकवाड, उल्हास गवाळे, राकेश महाजन, इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येत हजर होते.
अंबरनाथ शहर आनंदनगर एम I D C या ठिकाणून रात्रीच्या आठ दहा वाजेपर्यंत बऱ्याचसा महिला वर्ग जर जाण्या येण्याची सुविधा नसेल तर त्यांना पायी प्रवास करावा लागतो. बऱ्याचशा ठिकाणी चौकात म्हणा, साईडला कंपन्या आहेत, अशा ठिकाणी लाईटी बऱ्याच बंद आहेत आणि मग लुटमारीचे प्रकार घडलेले आहेत आणि घडतात. याच्या अगोदर त्या आनंदनगर एम I D सीमध्ये रेप केससुद्धा झालेली आहे. त्याच्यामुळे महिला वर्गाला खूप भीती आहे. त्यामुळे बऱ्याचशा महिला कर्मचाऱ्यांनी आमचे ठाणे जिल्हा कामगार सेलचे अध्यक्ष प्रमोदजी बोराडे यांच्याकडे तक्रार केली असता आमच्या या अध्यक्षांनी प्रमोद बोराडेजींनी आजचं हे आंदोलनाचं पाऊल उचललं. कारण काय, तोंड दाबल्याशिवाय नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही अशी जी म्हण आहे, त्या पद्धतीने आम्ही सगळे जमा झालो आणि एक इशारा दिला का हे ताबडतोब चालू जर झालं नाही तर मग पुढचं आंदोलन हे वेगळं असेल आमचं. त्याचप्रमाणे.
बऱ्याचशा ठिकाणी कॉन्क्रीट रोड झालेले आहेत, हजारो कोटीचे त्या ठिकाणी टेंडर निघाले आहेत, कामं झालेली आहेत, पण बऱ्याच कंपन्यांना बऱ्याच आतली गावं आहेत, म्हणजे एम I D C अंतर्गत जे आतमध्ये गावं आहेत त्यांना रस्ताच नाही जायला, भरपूर कास खड्डे आहेत. त्यामुळे त्यासुद्धा आम्ही तक्रारी आज केल्या का ते कॉन्क्रीट रोडसुद्धा काही ठिकाणी जे अपुरे आहेत ते पूर्ण व्हायला पाहिजे, यासाठी आम्ही आज हे आंदोलन केलं.
आंदोलन मुख्यतः अंबरनाथ एम I D C खूप मोठी M I D C, A A one दर्जाची एम I D C, परंतु आज तुम्ही जाऊन बघाल तर संपूर्ण अंधार दिसतो. आज गा कंपनीचे मालक लोक गाड्यांमध्ये येतात जातात, रस्त्याने चालत जातो आमचा कामगार. आमचा कामगार सेलचं उद्दिष्टच हे का एम I D सीचं जो पण कामगार आहे त्याचे जे पण प्रश्न आहे त्याच्यासाठी आम्ही आवाज उठवणार. तर यातील आम्हाला हा एक प्रश्न लक्षात आला का संध्याकाळी जाताना अंधार पण लवकर होतो हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे, त्यामुळे महिला वर्ग असू दे माणसं असू दे खूप अडचण होते. मग हेच राष्ट्रवादी काँग्रेस मामांच्या अध्यक्षतेखाली आम्ही आज हा कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. याच्यामध्ये आमची राष्ट्रवादी कामगार सेलची संपूर्ण टीम याच्यामध्ये सहभागी झालेली आहे आणि शासनाने सुद्धा आम्हाला चांगला सहयोग दिला का आम्ही तीन आठवड्याच्या आत का तुमच्या लाईट चालू करून देईल. बघा, माझं हेच म्हणणं आहे काही छोटे छोटे आंदोलनं हे लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी, आमचा कोणताही उद्देश कोणाला त्रास न देण्याचा असून का लोकांचा कसं काम करून घेता येईल हे आमचा उद्देश आहे. याच्या पुढे आम्ही एम I D सीकडे मागणी केली की गावातले रस्ते असू दे किंवा एम I D C एवढी मोठी एम I D C काही वॉशरूम नाही. आज माणूस इंटरव्ह्यूला गेला तर ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत पुढे कोणती साधन नाही आहे त्याला. दुसरे म्हणजे बस सेवा नाही आहे. आमची हेच कामगार वर्गाचे E S I P F accident झाला त्याला हॉस्पिटल या छोट्या छोट्या मागणीसाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे आणि याच्या पुढे आम्ही सतत आंदोलन करत राहणार. जिथं जिथं कामगारावरती अन्याय होईल तिथं तिथं आमचं राष्ट्रवादी काँग्रेस कामगार सेल, आमचे मामा आहेत, आमची सगळी टीम आहेत, म्हणजे सुर्वे, आमचे शरद जावळे, विनय मिश्रा, आमची शेवटी राष्ट्रवादीची सगळी टीम आहे, संपूर्ण आम्ही याच्यामध्ये काम करत राहणार.
Ambernath M I D C ही आशिया खंडातली पहिली एम I D C आहे आणि अंबरनाथमध्ये जवळजवळ साडेपाचशे साडेपाच लाख वर्कर या ठिकाणी काम करत आहेत आणि महिला वर्ग हा जास्त वर्ग या ठिकाणी काम करत असताना आमची कामगार सेलची टीम ज्यावेळेस एम I D सीमध्ये रात्रीचा असते, फिर दिवसा फिरत असते, तर बऱ्याच ठिकाणी लाईटचा खूप मोठा प्रश्न आहे आणि त्या ठिकाणी महिला वर्ग असल्यामुळे महिलांना अनुसूचित प्रकार खूप मोठ्या प्रमाणात घडत आहे, अजूनही घडत आणि पुढे घडू नये याकरता आम्ही मोठे या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. महिलांचं ब- अ, कधी त्यांचा सोनं नाणं चोरत असतात, कधी त्यांना छेडछाड होत असते, कधी काही ठिकाणी असे की मर्डरचा पण असा प्रकार खूप मोठ्या प्रमाणात घडलेला आहे. त्यामुळे आम्ही कामगार सेलच्या तर्फे या महिलांना किंवा या कामगारांना मोठ्या प्रमाणात न्याय देण्यासाठी मग ते रस्ते असू देत, त्यांचे अ, र- रस्त्याची कामं असू दे, लाईटची कामं असू दे, हे मोठ्या प्रमाणात आम्ही आमचे प्रमोद बोराडे, आमची कामगार सेलची टीम, सदामामा आणि त्यांचे सर्व कार्यकारिणी हे आम्ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आम्ही आंदोलन छेड छेडलेलं आहे. आता फक्त पाच पन्नास लोकच या ठिकाणी कामगार घेऊन, पदाधिकारी घेऊन आलेत, तर त्यांना आम्ही आश्वासन दिले की जर आम्ही पंधरा दिवसात काम नाही केलं तर पाच हजार वर्कर आणि कामगार या ठिकाणी येऊन मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे त्यांनी आता आम्हाला दिलेले आहे वचन, बघूया पंधरा दिवसात ते काय आणि काय करतात ते आम्ही त्यांचं लक्ष देत देत आहोत.
रिप्लायमध्ये एवढंच म्हटलं आहे आम्ही की जे इंटरमिटंट बंद आहेत, म्हणजे जिथे सप्लाय अवेलेबल होऊ शकतो, ते आम्ही तीन आठवड्यात शंभर टक्के चालू करून देऊ.
आणि उर्वरित जे रोड कॉन्क्रीट रोडमुळे किंवा रोड गटरमुळे जे पोल शिफ्टिंगचं काम आहे ते पण आपण त्वरित करायचं हे करू, पण त्याला एक दोन महिने अडीच महिने लागतील.
तसं पत्र दिलं.
तसं पत्र पण आपल्याला दिलेलं आहे.
आपण त्यांना पत्र दिले?
हो, तसं पत्र पण दिलेलं आहे. त्याचं उत्तर जे तुम्ही पत्र दिलं आहे त्याचं उत्तर म्हणून पत्र पण दिलेलं आहे आपण.